नमस्कार, मी अनिल बेहरानी, ठाणेदार वणी. आज आम्हाला साडे अकराच्या सुमारास कंट्रोलवरून कॉल आला. कंट्रोलला एका व्यक्तीने कळवलं की बा बसस्टँड या ठिकाणी वणीच्या बसस्टँडवरती एक अ- अनोळखी बॅग किंवा ज्यांचं कोणीही अ, मालकी हक्क सांगत नाही अशा पद्धतीची बॅग त्या ठिकाणी मिळून आलेली आहे. सदर बॅग ही संशयास्पद असल्याकारणाने आम्ही त्वरित ए टी बीचे अधिकारी, Q R T, B D D एसचे अधिकारी आणि आमच्या डिव्हिजनमधले इतर Patan police station, Shirpur police station, Maregaon police station, Wani police स्टेशनचे अधिकारी आणि मुकुटबनचे अधिकारी हे इतक्या अधिकाऱ्यांना आणि स्टाफला त्या ठिकाणी पाचारण करण्यात आलं आणि ह्या अधिकाऱ्यांच्या सं अ, संयुक्त अभियानाद्वारे त्या ठिकाणी मिळालेले अनोळखी व्यक्तीची बॅग किंवा कोणी क्लेम केलेलं नाही अशी बॅग आम्ही त्यामध्ये असलेला बॉम्ब हा डिटेक्ट करण्यात आला. आमच्या अधिकाऱ्यांकडनं डिटेक्ट करून त्याला डिस्पोज ऑफ करण्यात आलेला आहे. तर अ, माझी सर्व नागरिकांना आणि अ, ह्या या ठिकाणच्या जनतेला एक कळकळीची विनंती आहे की कोणत्याही प्रकारची बॅग किंवा कोणतेही सदृश्य अदृश्य अशा पद्धतीचे जे काही सामान तुम्हाला दिसत असेल आणि त्याच्याबद्दल जर कोणी क्लेम करत नसेल तर अशा पद्धतीची माहिती पोलीस स्टेशनला डायल एकशे बाराद्वारे किंवा पोलीस स्टेशनच्या नंबरवर आपण त्वरित कळवावे, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा जो घातपात होण्याची शक्यता असते ती आम्ही धुळीस मिळवण्यासाठी पोलीस सज्ज- यंत्रणा ही सज्ज आहे. नाही, परंतु आगामी जे आहे सण उत्सव आहे, त्या सण उत्सवाच्या कालावधीमध्ये इलेक्शन आहेत, सण उत्सव आहेत, त्या पार्श्वभूमीवरती ही मॉकड्रिल घेण्यात आलेली आहे.
आज वणी बसस्थानक इथे अ, बॉम्ब शोधक पथक तसेच पोलीस प्रशासन, वाहतूक यांच्यातर्फे बॉम्ब नष्ट कसा करायचा यासाठी एक मॉक ड्रिल ट्रायल घेण्यात आली. त्यामध्ये त्यांनी कुत्र्याच्या सहाय्याने जो बॉम्ब बसस्थानकावर ठेवण्यात आलेला होता ट्रायलसाठी त्याचा शोध घेण्यात आला. तो एका पिशवीमध्ये आढळला. नंतर त्यांनी तो बॉम्ब पथकाद्वारे त्यांचे जे कर्मचारी होते त्यांच्याद्वारे ती पिशवी बसस्थानकाच्या बाहेर आणून अ, त्यांचा जो मेन कर्मचारी होता की यात खरोखर बॉम्ब आहे की नाही ते त्यांनी पडताळणी केली. त्यांची जी यंत्रसामुग्री आहे त्याद्वारे त्यांनी पाहणी केली आणि त्यामध्ये बॉम्ब सदृश्य असा एक छोटासा काहीतरी स्फोटक पदार्थ त्यांना आढळला. त्या अनुषंगाने त्यांनी सर्व तयारी करून आणलेली होती. अग्निश अ, पाण्याची जी टाकी होती, अ, एक टँकर आणलेला होता विझवण्यासाठी. त्यानंतर त्यांनी असं आढळलं की त्यामध्ये आहे काहीतरी, तर त्यानंतर त्यांनी तो नष्ट केला. नष्ट केल्यानंतर स्फोट झाला, मोठ्या प्रमाणात स्फोट झाला आणि गर्दी पण प्रवाशांची, बाहेरच्या लोकांची भरपूर प्रमाणात बसस्थानकावर जमलेली होती.